Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Mangalsutra हे सौभाग्याचे प्रतीक आहे. सध्या मंगळसूत्रामध्ये फॅन्सी, पारंपरिक, हेवी, नाजूक, शॉर्ट, लॉंग असे बरेच नवनवीन प्रकार पाहायला मिळत असतात. आपण आपल्या पोशाखानुसार त्यावर कोणत्या प्रकारचे मंगळसूत्र घालावे हे ठरवत असतो. आणि आता फक्त सोन्याच्या मंगळसूत्रामध्येच नाही तर आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्ये देखील बरेच नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न बघायला मिळत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या मंगळसूत्राचे एक फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या मंगळसूत्रामध्ये अशा प्रकारचे अमेरिकन डायमंड पेंडंटचे फॅन्सी डिझायनर व्हिक्टोरियन मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. या मंगळसूत्रामध्ये खूपच सुंदर सुंदर डिझाईनचे डिझायनर पेंडेंट तसेच वाटी डिझाईन्स बघायला मिळतात. या मंगळसूत्रामध्ये पेंडेंटचा किंवा वाट्यांचा आकार मोठा असल्याने हे मंगळसूत्र घातल्यानंतर उठावदार आणि तितके सुंदर दिसतात. यामध्ये मोती, खडे, मल्टीकलर स्टोन, कुंदन आणि इतर अलंकारांचा वापर केलेला असतो. त्यामुळे हे मंगळसूत्र रिच, क्लासी आणि खूपच एलिगंट दिसतात. जसे आपण पारंपरिक साड्यांवर पारंपरिक मंगळसूत्र घालतो, तसेच फॅन्सी आणि स्टायलिश ट्रेंडी लुकसाठी तुम्ही साडीवर असे मंगळसूत्र ट्राय करा. डायमंड नेकलेस किंवा चोकरसोबत असे मंगळसूत्र तुम्ही कार्यक्रमांमध्ये पेअर करू शकता. डिझायनर पार्टीवेअर साड्यांवर घालण्यासाठी असे मंगळसूत्र तुम्ही घेऊ शकता. काळ्या मण्यांच्या दोन पदरी, चार पदरी, पाच पदरी चेन सरीमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहेत. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार नाजूक किंवा हेवी डिझाईन्स निवडू शकता. यामध्ये लॉंग पॅटर्नची ही डिझाईन देखील खूप सुंदर वाटते. खास प्रसंगी, लग्न समारंभात किंवा इतर विशेष प्रसंगी घालण्यासाठी तुम्ही असे मंगळसूत्र नक्की ट्राय करा. खूप सुंदर आणि क्लासी लुक तुम्हाला मिळेल. या मंगळसूत्रासोबत मॅचिंग सुरेख असे कानातले देखील मिळतात. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर फक्त असे कानातले आणि असे सुंदर मंगळसूत्र घालून तुम्ही तुमचा लुक अगदी सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह बनवू शकता.